महाराष्ट्र विधानसभेचे ऐतिहासिक निकाल लागले. महायुतीनं विक्रमी 230 जागांवर विजय मिळवत मोठं यश संपादन केलं. यापैकी सर्वाधिक 132 जागा भाजपनं जिंकल्यात. ही सारी लाडक्या बहिणींची कमाल. विरोधी पक्षांची आघाडी असलेल्या महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर यश मिळवता आलं. सत्तेचा दावा करणाऱ्या विरोधकांवर आता तोंड लपवण्याची वेळ आली आहे. महाविकास आघाडीत 20 जागा मिळवणारी उद्धव सेना आता मोठा पक्ष बनली आहे. मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहणाऱ्या उद्धव सेनेला मात्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते पदही न मिळू देण्याएवढी नामुष्की भाजपनं त्यांच्यावर आणली आहे. काय आहे हे पद न मिळू शकण्याचं कारण, जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. 2014च्या लोकसभा निवडणुकीत देशभरात मोदी लाट होती. तेव्हा काँग्रेसच्या 545 पैकी फक्त 41 जागा निवडून आल्या. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत तर मोदी लाटेची तीव्रता अजून वाढली. तेव्हा एकट्या भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यावेळी काँग्रेसची परिस्थिती थोडी सुधारून 52 खासदार निवडून आले. या 10 वर्षात विरोधी बाकावर काँग्रेसच त्यातल्या त्यात मोठा पक्ष म्हणून उरला होता. बाकी विरोधकांचा तर सुपडा साफ झाला होता. मात्र विरोधकांमध्ये सर्वात मोठा पक्ष असूनही काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकलं नव्हतं. याचं कारण म्हणजे संसदेच्या नियमानुसार संबंधित सभागृहातील एकूण सदस्य संख्येपेक्षा म्हणजेच खासदार संख्येपेक्षा किमान 10% ज्या विरोधी पक्षाचे खासदार असतील त्यांना विरोधी पक्षनेतेपद हे मिळू शकतं. लोकसभेतील खासदारांची संख्या 545 आहे. म्हणजेच विरोधातील ज्या पक्षाकडे 55 खासदार असतील त्यांना विरोधी पक्षनेते पद मिळू शकतं. 2014 व 2019च्या या 10 वर्षात कुणाकडेच एवढी संख्या नव्हती. त्यामुळे लोकसभेत काँग्रेसला 10 वर्ष हे पद मिळू शकलं नाही. 2024च्या निवडणुकीत काँग्रेसचे 99 खासदार निवडून आले. त्यांनी 10चं टार्गेट गाठलं. त्यामुळे मग राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते पद मिळू शकलं. एवढं सगळं सविस्तर सांगण्याचं कारण म्हणजे आता महाराष्ट्र विधानसभेतही हीच परिस्थिती ओढावली आहे. भाजप महायुतीच्या लाटेत सर्व विरोधी पक्ष साफ झाले आहेत. विधानसभेत एकूण 288 आमदार आहेत. त्यापैकी 230 आमदार महायुतीकडे आहेत. म्हणजेच त्यांची सत्ता येणार हे निश्चित. आता विरोधी बाकावर असलेल्या उद्धव सेनेकडे 20, काँग्रेसकडे 16 तर शरद पवार गटाकडे फक्त 10 आमदार आहेत. इथं विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी 29 आमदारांची गरज भासते. ही संख्या विरोधी बाकावरील एकाही पक्षाकडे नाहीये. त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच विरोधी पक्षनेत्याशिवाय पुढचे 5 वर्ष विधानसभेचं कामकाज चालवण्याची नामुष्की सत्ताधाऱ्यांनी महाविकास आघाडीवर आणली आहे. खरं तर महाविकास आघाडी म्हणून हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे विरोधी पक्ष नेतेपदावर दावा करू शकतात, पण त्याला मंजुरी द्यायची की नाही याचा सर्वस्वी अधिकार विधिमंडळाच्या अध्यक्षांचा असतो. सध्या परिस्थितीत महायुतीचा विधानसभा अध्यक्ष महाविकास आघाडीवर ही कृपा करेल असं अजिबात वाटत नाही. 2014 व 2019 मध्ये इंडिया आघाडीनं लोकसभेतही हाच प्रयत्न करून पाहिला होता. मात्र तत्कालीन लोकसभा अध्यक्षांनी त्यांचा हा प्रस्ताव नाकारला होता. हीच वेळ महाराष्ट्र विधानसभेत आता येईल. विरोधी पक्षनेत्याचं पद खरंच इतकं महत्वाचं असतं का, हे आपण समजून घेऊयात. विरोधात असले तरी या पदाला कॅबिनेट मंत्र्यांचा दर्जा असतो. जेव्हा मंत्र्यांच्या कारला लाल दिवे होते तेव्हा विरोधी पक्ष नेत्यालाही तोच सन्मान मिळत होता. आजही सरकारी बंगला व मंत्र्याच्या दर्जाचा सर्व सुविधा या नेत्याला उपलब्ध आहेत. विधिमंडळात बोलण्याची पहिली संधी मुख्यमंत्र्यांना असते, त्यानंतर दुसरा मान विरोधी पक्ष नेत्याचा असतो. मुख्यमंत्री हा सरकारचा प्रतिनिधी असतो, तर विरोधी पक्ष नेता हा जनतेचा प्रतिनिधी असतो. सरकारवर अंकुश ठेवणं, राज्यातील समाजातील ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवणं, सरकारचं अपयश जनतेसमोर आणणं, प्रशासकीय अधिकारी चुकीचे वागत असतील तर त्यांना योग्य काम करण्यास भाग पाडणं, विविध प्रश्नांवर आंदोलन करणं ही त्यांची प्रमुख कर्तव्य असतात. विधिमंडळात हक्कभंग प्रस्ताव, स्थगन प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव, राज्यपालांच्या अभिभाषणानंतर विरोधी पक्षनेता चर्चेला सुरुवात करतो. अर्थसंकल्पावर पहिलं भाषण विरोधी पक्षनेता करत असतो. सरकारमधील कोणत्याही खात्यात संदर्भात माहिती मागण्याचा अधिकार विरोधी पक्ष नेत्याला असतो. सर्व माहिती देणं सरकारवर बंधनकारक असतं. कामकाज सल्लागार समिती संदर्भात अधिकार असतात. यात अधिवेशन ठरवताना, विषय मांडताना विरोधी पक्ष नेत्याला सोबत घ्यावं लागतं. म्हणून विरोधी पक्षातही हे पद मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच चाललेली असते. छगन भुजबळ, गोपीनाथ मुंडे, देवेंद्र फडणवीस यासारख्या नेत्यांनी विरोधी पक्ष म्हणून तत्कालीन सरकारवर जबरदस्त अंकुश ठेवला होता. अजूनही लोकांच्या लक्षात आहे. विधिमंडळातील सर्व महत्त्वाच्या खात्यांचा विरोधी पक्षाच्या वतीनं तोच प्रमुख असतो. या पदाचा सरकारवर एक प्रकारे वचक असतो. मात्र आता पुढची 5 वर्ष महायुती सरकारवर विधानसभेत हा वचक राहणार नाही अशी परिस्थिती आहे.